माननीय नरेंद्रबाई मोदी साहेबाने वंदे मातरम आझादीचा मंत्र होता म्हणून त्यांचे एक सो वर्ष पूर्ण झाले त्याबद्दल पूर्ण देशाने ते मंत्र जाप करून वंदे मातरमच्या सामूहिक गान करून ज्या लोकांनी आपला बलिदान देशाच्या आजादीसाठी दिली त्याने नमन करावा त्याने श्रद्धांजली व्हावा हा साठी हा मोठा कार्यक्रम आत्ता पूर्ण देशामध्ये आज सुरू आहे महाराष्ट्र सरकारमध्ये पण माननीय देवेंद्रजी फडणवीसने हा सर्क्युलर इश्यू केला प्रत्येक स्कूलमध्ये सात दिवसामध्ये करायच्या आणि आज हा सुरुवात आम्ही इथे केली आहे ज्या ज्या लोकांनी वंदे मातरमाचा विरोध केला आहे त्यांना हा चोख उत्तर आहे महाराष्ट्राचे लोक छत्रपती शिवाजी महाराजचे संतान हा वंदे मातरमचा विरोध करण्याच्या लोकांना ऐकणार नाही आहे परत लोकांमध्ये इतका आक्रोश आहे કે લોકને નિશ્ચય કે અબુ આદમી ઘરાસમોર સામૂહિક વંદે મતરમ હોનાર જ્યાને યાકૂબ મેમોનેક માફી દેવા દેશદ્રોહી આતંકવાદીને જ્યાં સમર્થન કે કોંગ્રેસ છે તીન આમદાર અસલમ શેખ અમીન પટેલ અને રઈસ શેખ પણ આતા તે ભિવડી તેમજ ઘરાસમોર પણ લોકને વંદે મતરમ કરાવવા असा मी आवाहन करतो आणि मी स्वतः प्रत्येक ठिकाणी जाणार आहे हा वंदे मातरमची प्रथम जी आर सहा महिन्यापूर्वी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबने आमच्या डिपार्टमेंट आणि आशिष सहलादी सांस्कृतिक मंत्री यांना रेस्पॉन्सिबिलिटी दिली होती सात नोव्हेंबरला हा कार्यक्रम सुरू होणार आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वर्ष हा उत्सव वंदे मातरमचा साजरा केला जाणार आहे कुराण ज्याने वाचायची असेल त्याने पाकिस्तानमध्ये जावा जर जबरदस्ती करायची असेल तर इथे तो रामायण वाचू शकता इथे तो गीता वाचू शकता इथे श्रीराम आरती भगवानची आरती करू शकता इथे छत्रपती शिवाजी महाराजच्या राज तिलकचा तीन वर्ष आपण साजरा करू शकता हा अहिलेबाई होलकरची भूमी आहे इथे असा देशद्रोही देशविरोधी लोकांच्या काय काम नाही आहे मग जाणून बुजून असा लोकांच्या विरोधामध्ये देशद्रोही शब्द इस्तेमाल करत आहे की जे वंदे मातरम आझादीचे मंत्र या गाण्याचा विरोध करत आहे ते देशाच्या विरोधामध्ये काम करत आहे आज पुन्हा एकदा कबूतरखाण्यासंदर्भात आंदोलन सुरू होतं जैनभूमी यांचं आंदोलन आहे त्यांचं म्हणणं आहे की दादरचा कबूतरखाना पुन्हा सुरू करावा ताडपत्री काढावी मी पण सांगितलं आहे हा कोर्टाचा आदेश होता हा सरकारचा आदेश नव्हता तरी पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाने अतिशय चांगल्या रीतीने दोघंही ग्रुप्सने बोलून कसा मार्ग काढायचा हा एक लोकांच्या स्वास्थ्याचा प्रश्न आहे एन्व्हायरमेंटचा प्रश्न आहे हा सर्व बाबी विचारात घेऊन त्याने कोर्टाचे प्रमाण पुढे झाला सरकार असा सांगितला होता आणि त्याप्रमाणे कोर्टाने जे महानगरपालिकाने निर्देश दिला कमिटी गठीत केली त्याने हे चार स्थानची निवड केली आहे ते पण सकाळी फक्त एक तासासाठी हे मुनी जे विरोध करत आहे मुनीचा आदर आहे ते आमचे कोणतेही समाजच्या मुनी असेल त्यांच्या वेशाच्या त्यांचे नामाच्या त्यांच्या कामाचा आदर असला पाहिजे पण त्या कामाची मी सहमत नाही आहे पण तुम्ही काही बोलणार आहात किंवा त्यांच्याशी चर्चा करणार आहात किंवा मार्ग काढणार आहात आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आमचं आंदोलन याद त्याने त्याने मी परत सांगतो मी त्यांच्यावर सहमत नाही आहे मी त्यांचे आदर करतो पण हा त्यांच्या जे निर्णय त्यावर मी सहमत नाही सर मतदार यादी संदर्भात मुलगा आणि विरोधकांनी मोर्चा काढलेला होता त्यानंतर तुम्ही एक आव्हान दिलेलं होतं तुम्हाला काय वाटतं मतदार याद्यांमध्ये खरंच घोर आहे का आणि कुठल्या मतदारसंघांमध्ये हा घोर आहे मी या वीकमध्ये जे मी त्या दिवशी सांगितलं होता की बाईस हजार सात सोश अठ्ठावन्न अनअथॉराईज कन्स्ट्रक्शन पूर्ण मुंबईमध्ये सॉरी चुकलो पूर्ण मुंबईमध्ये नाही फक्त मल्याडमध्ये आश्चर्यची गोष्ट आहे एक विधानसभामध्ये बावीस हजार सातशे अठ्ठावन्न अनअथॉराईज कन्स्ट्रक्शन झाले आणि त्या पते नाईंटी पर्सेंट एक जातीविशेषच्या आहे हा काय आहे कशासाठी त्याने डिफेंड करता ते भारतच्या पार्टिशन ज्याला ज्याने जायचा होतं तिथे गेले आता इथे आयच्या बंगलादेशी रोहिंग्याने परत बोलायच्या अनऑोराईज काम करायचा हा काही आपण मुंबईच्या बंगाल होऊन देणार का मुंबईने किती मुंबईने सेंड करायचा आता गळी गळीमध्ये रोहिंग्या बांगलादेशी फिरायला लागले कोणी उभे राहून सांगावं लागेल की आता था, थांबा तरी बहुत झाला हा राजनीती नाही आहे इलेक्शन पण नाही आहे मी सहा सा वर्षापासून हा विषय आहे माझ्या आज इलेक्शनसाठी मी विषय उचलत नाही नाही मग विषय ठाम आहे मी जोपर्यंत हा विषयचा सोसमोस होत नाही तोपर्यंत मी या मागे राहणार आहे कारवाई करण्याचा प्रोसेस सुरू झाला आहे साधारणतः हा निर्णय नक्की इम्प्लिमेंट होईल असा माली माझ्या सरकारी अधिकाऱ्यांना मी इन्स्ट्रक्शन दिला आहे ते करतील सर आझाद मैदानाचे आंदोलन सुरू झालेलं आहे त्यांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्यांच्यावरती जबाबदारी दिली त्यांनी योग्य पार पाडली नाही असं त्यांनी म्हटलं आहे एक इशारा जो आहे तो तुमच्याकडे त्यांनी केला आहे जयंत मुनी आता ते बोलत आहेत तिथे नाही ठीक आहे ना ते आमचे आदरणीय मुनी आहे त्यांचे बोलल्यावर मी परत तीन वेळा सांगतो मी कमेंट करणार नाही